नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. महालगुर आडाचीवाडी ते फणसकोंडमधील रस्त्याच्या दोन्ही बाजूला बॅरिकेड नसल्यामुळे गावकरी चिंताग्रस्त. पोलादपूर तालुक्यातील मोरेवाडी ते धामणदेवी हा रस्ता मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत बांधण्यात आला आहे. रस्त्याचे काम पूर्ण होऊन संबंधित ठेकेदाराने रस्त्याच्या दोन्ही बाजूला सुरक्षा भि भिंत बांधणे अनिवार्य आहे. कारण बर्शी गाव डोंगर भागात असल्यामुळे रस्त्याच्या एका साईडने खूप मोठ्या दऱ्या आहेत, त्यामध्ये गाडी जाऊन खूप मोठी दुर्घटना होऊ शकते. त्यामुळे संबंधित ठेकेदारांनी दोन्ही साईडला बॅरिगेट लावणे महत्त्वाचे होते, परंतु ठेकेदाराने काही ठिकाणीच बॅरिगेट लावले आहेत. परंतु आडाचीवाडी ते फणसकोंड येथे दुर्घटना होण्याची दाट शक्यता आहे असे नागरिकांना जाणवत आहे. त्यामुळे तिथे नागरिक चिंताग्र चिंताग्रस्त आहेत. त्यानुसार नागरिकांनी पत्रकारांना बोलावून या गोष्टीची माहिती दिली आहे. तरी संबंधित ठेकेदारांनी व तालुक्यातील प्रशासनाने त्याकडे तातडीने लक्ष देऊन त्या ठिकाणी काम लवकरात लवकर पूर्ण करून घ्यावे अशी येथील नागरिकांची मागणी आहे. यासाठी ग्रामपंचायत महालगूर ते उपसरपंच श्री रवींद्र धोंडू मोरे आणि स्थानिक नागरिकांनी आपल्या समस्या मांडल्या आहेत. तरी प्रशासनाने याच्याकडे लक्ष देऊन संबंधित ठेकेदाराकडून हे काम त्वरित पूर्ण करून घ्यावे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी राकेश सकपाळसह तृप्ती भोईर, पोलादपूर.
नमस्कार, मी रवींद्र धोंडू मोरे, महालगुर ग्रामपंचायत उपसरपंच. अ, कसं आहे, अ, आता रोडच्या संदर्भात बोलायचं, हा रोड झाला आहे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून अंतर्गत.
मुख्यमंत्री ग्रामसडक योजना अंतर्गत
तर अ, कसं आहे, इथं अ, दुसरी गाडी आली तर समोरून गाडी आली, घाट सेक्शन असल्यामुळं समोरनं येणारी गाडी दिसत नाही आहे आणि संबंधित ठेकेदार काय तिकडं ग्रँड पडलेली असते पण काय लक्ष देत नाहीत. त्याच्यामुळं अ, अपघात होण्याची शक्यता आहे. परत अ, घाट असल्यामुळं साईडनी कटिंग रेलिंग असणं गरजेचं आहे.
ग्रास कटिंग नाही करत,
ब्रास कटिंग करत नाहीत, मग ते गटर लाईन चॉकअप होते, मग मोऱ्यांमध्ये दगड येऊन पडतात, मग ते खूप अ, त्रासदायक ठरतं प्रवास करताना प्रवाशांना.
गटाराची
त्याच्यासाठी आज आम्ही पत्रकारांसमोर अ, व्यथा मांडलेली आहे.
संबंधित संबंधित
काय संबंधित ठेकेदारांनी आणि प्रशासनाने त्याच्यामध्ये लक्ष घालून ते काम मार्गी लावावं रेलिंगचं, कारण की खूप धोका जाणवतोय, रस्ता खचला जातोय.
संबंधित संबंधित प्रशासनाने रॅली हीच आमची ग्रामस्थांची मागणी.
तर हीच आमची ग्रामस्थांची मागणी आहे आणि ती त्वरित पूर्ण करावी प्रशासनाने, हीच विनंती आहे.
हां.
ही दरड आहे का पूर्ण?
हं. ही समोरील दरड आहे, आणि पाणी जाऊन जाऊन ती तुटून गेलेली आहे. त्याच्यामुळं एस टी जात असताना कधी अ, अ, चाक बघा, हा चाक दाखवा सर, त्यांना टायर दाखवा, बाहेर गेलेला आहे. कधी पण अ, धोका होऊ शकतो. त्याच्यासाठी रेलिंग.
रात्री अपरात्री इथून
रेलिंग कुठेच रेलिंग नसल्यामुळे ॲक्सिडेंट झाल्याचा खूप मोठा धोका.
गाड्या असतात तुमच्या रोडला. परत परत चांगली बनवू आपण. हेडला पर्यायी मग टाकल ती ती बाई बोलेल मग.
थांब थांब,
ती बाई बोलल,
काय बोलायचे ती.
तू फक्त तोंड हलवायचं.
नाही नाही, त्याची ओरिजिनल.
इकडे खाली दरड दाखव बघ, किती खाली दरड आहे. खाली गाडी गेली तर काढता येणार नाही.
हा.
वळण.